जा तुला जायचं का तिकडे लवकर? नाही. कुठं आहे बघा, कुठे आहे?
केवढं? तरी पण एकच.
नाही, कोण दिसेना झालं. केलं होतं की तिथं नाही असं दिसत. बस शांत. हलू नको, तसं हलतंय. शांत बस. नमस्कार राकेश दादा, लाईक डन, धन्यवाद. पाऊस आहे का तुमच्याकडं राकेश दादा? चार्जिंग झाली का मोबाईलमध्ये? झाली का? बघ. नाही झाली अजून. चहा वगैरे झाला का राकेश दादा तुमचा? नीट बस. नीट.
घाम आला. मुंबईला गरम भरपूर होत आहे, पाऊस अजून आलेला नाही. हो का राकेश दादा? इकडे रोज पाऊस येतोय पुण्यात. पाऊस भरपूर चालू आहे आमच्याकडे. हम्म? स्विच ऑफ आहे. चला, लाईव्हला कोण असतील मेसेज करा सर्वांनी. आणि आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जाऊन सर्वांनी बघा. नवीन कोण असतील चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार सुजाताताई, लाईक डन. नमस्कार मनोहर दादा, नमस्कार. आणली का? आणला.
काय?
तिथं आहे. मनोहर दादा, चहा वगैरे झाला का तुमचा? आणि पाऊस पडला का तुमच्याकड? हा.
पाच मिनिटे थांब.
बर. दोन दिवस होतो पुण्यामध्ये. हो का दादा? पाऊस आहे भरपूर, आता पण बारीक चालू आहे बाहेर पाऊस. मनोहर दादा नमस्कार म्हणतात. दादा, आज घरी आलो. बर बर मनोहर दादा. हो, झाला चहा. नाही काय, बाहेर वातावरण आहे बघा कसं आहे. सगळं असं हे झालं हिरवं. पावसाचं वातावरण आहे. बारीक पाऊस चालू आहे अजून पण. आपल्या चॅनलला नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जाऊन पहा सर्वांनी. मनोहर दादा, राकेश दादा नमस्कार म्हणतात.
तर चहा वगैरे झाला का सर्वांचं सांगा. कुठं पळायला लागले?
हे दरवाजा मग गेला.
हम्म तसं केल्यावर जास्त करतो तू, माहिती आहे ना. ती दोघं कसे झोपले मस्त. पाऊस पडला पण. आमचे मांजरं बघा कशी झोपलेत छान. पाऊस झाला की त्यांना मस्त वाटत. बघ. चल. आले वर. चल. हम्म? हा, छान.
सतरा टक्के बारा टक्के.
हम्म. तुला रेंज नाही वाटत. काय झालं? बॅग जाऊन ये परत, मग दिसेल तुला. थांब जरा. हम्म. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. हम्म हलवू नको तसं मोबाईल, शांत बस. गप्प बस ना. तिथं रेंज घेऊन ये जा. तिथं रेंज खाली बघ, पडेल मोबाईल खाली. तर चला, लाईव्हला कोण असतील मेसेज करा. आपल्या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ अपलोड केले आहेत, पहा जाऊन सर्वांनी. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर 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 मोठ्याने ओरडायला लागला.
हँग झालं मोबाईल.
नाही राहू समोर. हम्म.
मग घेतलं.
पटकन पकडा पकडा. हाय ताई, हाय सविता ताई, नमस्कार. आपली मराठी संस्कृती लाईव्हवर तुमचं स्वागत आहे मनापासून. झाला का ताई चहा? हो झाला ताई, तुमचा झाला का चहा? लाईक डन ताई, धन्यवाद सविता ताई. पाऊस आहे का सविता ताई तुमच्याकडे? पाऊस आमच्याकडे भरपूर पडत आहे. हो का? आत्ताच झाला माझा पण चहा. बर बर सविता ताई. प्रशांत पवार दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून आहात तुम्ही? पाच मिनिट पडला पाऊस थोडा. हो का सविता ताई? इकडं पुण्यात भरपूर पाऊस चालू आहे. संध्याकाळचा पडतो भरपूर पाऊस. प्रशांत दादा, चहा वगैरे झाला का तुमचा? नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी. आलते वाटतं प्रशांत दादा तुम्ही पण आधी लाईव्हला माझ्या याच्या आधी आले होते वाटतं. सविता ताई, प्रशांत दादा नमस्कार. हो भरपूर पाऊस पडतोय इकडे सविता ताई आमच्याकडं. पाऊस आहे का तिकडे साताऱ्याला दादा?
नमस्कार गणेश दादा. हम्म हे घ्या मोबाईल. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कमेंट स्टॉप झालेले वाटतं, दिसत नाही मला. गणेश दादा कुठून बोलताय तुम्ही? लाईट चालू कर बाहेरची. काय चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा सर्वांनी, लाईक करा व्हिडिओला. चहा वगैरे झाला का सर्वांचा? गणेश दादा कुठून आहात तुम्ही? हम्म नागपूर जिल्हा. ठीक आहे गणेश दादा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चहा वगैरे झाला का गणेश दादा तुमचा? तर चला मी पाच मिनिटात बॅक जाणार आहे, नंतर भेटू आपण साडेनऊ वाजता लाईव्हला. साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान मी येईन परत लाईव्हला, कारण पाऊस पण झालेला, नेटवर्क प्रॉब्लेम असणार आहे, म्हणून म्हटलं आताच लाईव्ह घेऊ एक दहा पंधरा मिनिटं. गणेश दादा काय म्हणताय काय ताई? जाईल एक पाच मिनिटात बॅक जाईल, परत मग घेईन लाईव्ह. तर मग अशी चॅनलला अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, पहा सर्वांनी. सर्वांनी आपली काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
हो ताई, झालं माझं. तुमचं? हो झालं, माझं पण झालं दादा. श्री स्वामी समर्थ. हाय रामदादा, कुठून आहात तुम्ही? कुठून आहात तुम्ही नक्की सांगा मला. मी नवीन आहे तुमच्या चॅनलवर. हो नवीन आहात, आज लाईव्हवर पण नवीन दिसताय तुम्ही. कुठून बोलताय नक्की सांगा. पुणे. हो का? बर बर. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा सर्वांनी. तुमचं चॅनल आहे का रामदादा?
हम्म.
पुण्यात कुठून बोलताय दादा तुम्ही? नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. लाईट चालू कर ग बाहेरची. केली का? चाकण पुणे महाराष्ट्र. हो का दादा, ठीक आहे. लाईव्हला आल्याबद्दल आभारी आहे. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं रामदादा. पाऊस झाला का तिकडं चिंचवडला? इकडं चाकणला इकडं पाऊस झालाय भरपूर ह्या साईडला. मेसेज काय काय गायब होत आहे तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. जेवढे दिसतील कमेंट मी वाचते. तर सर्वांचे आभारी आहे लाईव्ह मध्ये सर्वांनी वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. पाऊस नाही, फक्त आभाळ आला आहे. हो का? इकडे पाऊस झालेला आहे.
तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. रामदादा तुम्ही पण करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडले तरच करा मग. हो करतो ताई हो. तर चला बाय सर्वांना, नंतर भेटू आपण लाईव्हला. ताई तुम्हाला मुलं किती आहेत? तुमचं चॅनल आहे का रामदादा? तुमचं चॅनल असेल तर सांगा, आम्ही सर्वांनी सर्व तुम्हाला सपोर्ट करू. जेवढे आपल्या लाईव्हला येतात ते सगळे यूट्यूबरच आहेत, तर आम्ही एक एकमेकांना सपोर्ट करतो. नाही का? बरं ठीक आहे. तरी पण तुम्ही माझ्या चॅनलला कमेंट करा एका व्हिडिओला. आता लाईव्ह बॅक झाली ना की मग तुम्ही व्हिडिओ करा एका कमेंटला, मी चेक करेन परत. म्याव झोप बसले आमचं. त्याला किती भारी झोप लागली बघ. <laughs> ती उठवते तरी उठायला तयार नाही. साठव त्याला. मांजर आहे ते आमचं आणि छोटं पिल्लू आहे मांजराचं. लाईव्हला कधी येता? लाईव्हचा टाइम फिक्स नसतो दादा, कधी फ्री असेल त्यावेळेस लाईव्ह असते आमची. संध्याकाळी साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान असते किंवा साडेसहा ते साडेनऊच्या दरम्यान. तुम्ही कधी पण चेक केला तर दिसेल लाईव्हला आधीमध्ये. मग तुम्ही सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल माझी. टाईम प्लीज, टाईम फिक्स नसतो ना.
साडेआठ वाजता परत घेईन लाईव्ह, मग या त्यावेळेस रामदादा. तुमचं नाव राम, तुमच्या आयडीवर रा राम म्हणून दिसतंय, तेच नाव आहे का तुमचं? म्हणजे कसं नाव सांगितलं म्हणजे बरं पडतं ना लाईव्हला बोलताना, त्यासाठी. मीनाक्षीताई श्री स्वामी समर्थ. चहा झाला का मीनाक्षीताई तुमचा? मीनाक्षीताई श्री स्वामी समर्थ. चहा वगैरे झाला का? पाऊस आहे का तुमच्याकड? आमच्याकडे भरपूर पाऊस पडलेला आहे आता. हो ताई, तुमचा झाला का? हो झाला माझा पण चहा. पाऊस पडलाय ना, नेटवर्क प्रॉब्लेम येतो नंतर, त्यामुळे आताच लाईव्ह घेतली मी. पाऊस वगैरे झाला का मीनाक्षीताई तुमच्याकडं? आमच्याकडे भरपूर पाऊस आहे. पाऊस आहे का? हो आहे पाऊस. आत्ता बारीक पडतोय पाऊस, मगा मोठा होता पाऊस. भरपूर पाऊस पडलेला आहे आमच्याकडं. तुमच्याकडं आहे का नक्की सांगा मीनाक्षीताई.
तर चला बाय सर्वांना, नंतर भेटू लाईव्हला. आपला टाइम झालेला आहे, वीस मिनिटाची लाईव्ह होती. नाही ताई, ऊन खूप आहे. हो का? इकडं भरपूर पाऊस आहे. तर बाय सर्वांना, काळजी घ्या. नंतर भेटू लाईव्हला आपण साडेआठ वाजता. साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान नंतर येईन मी लाईव्हला. नक्की या सर्वांनी. आणि आता जेवढे लाईव्हला आले त्यांची पण वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. बाय सर्वांना, भेटू नंतरच्या लाईव्हला.